आज मी तुमच्याबरोबर जनसंवाद हा काय मला शब्द बरोबर नाही वाटत, मी कुटुंब संवाद करायला आलेलो आहे. हे माझं कुटुंब आहे, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे. मान कापली तरी चालेल पण इमान विकणार नाही. मावळा असल्यानंतर मला बेईमानांची पर्वा नाही. अरे हिंदुत्व हिंदुत्व तुम्ही म्हणता तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी समोरासमोर लढा दिला होता. कारण मित्राला दगा देणारा आमचं हिंदुत्व असूच शकत नाही आणि जो मित्राला दगा देतो तो हिंदूच असू शकत नाही. संकट कधी महाराष्ट्रावरती आल्यानंतर पंतप्रधान तुम्हाला दिसलेत? कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सगळीकडे राज्यामध्ये जर बघितलं मोसंबीला भाव नाही, कांद्याला भाव नाही, गद्दारांना भाव आहे. आम्ही भक्त आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहोत, मोदींचे भक्त आम्ही नाहीत. ही गद्दारी शिवसेनेशी नाही, मतदारांशी गद्दारी केलेली आहे. अरे रावणाला शिवधनुष्य नाही पेललं तर या चोराला आपल्या धनुष्यबाण पेलणार आहे. ज्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज नगर आहे त्या जिल्ह्यामध्ये गद्दाराला गाडल्याशिवाय हा मर्द मावळा स्वस्त बसणार नाही, हा मला विश्वास आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. की तुम्ही सगळेजण एकवटल्यानंतर केवळ संभाजीनगरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली जनता गद्दारांना गाडून त्यांच्या उरावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.